raver शहरातील सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटारी भरल्या तुडुंब. गटारीचे पाणी रस्त्यावर, शहरात पसरते दुर्गंधी आणि पालिकेचे दुर्लक्ष. रावेरमधील ग्रामदैवत श्री पाराच्या गणपती मंदिर परिसरात सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटारीतील पाणी रस्त्यावर येणं आता हा काही नवीन विषय राहिलेला नाही. गटारी नियमितपणे स्वच्छ न केल्याने ही समस्या या भागात वारंवार उद्भवते आहे. या भागातील विखे चौकातील गटारींची स्थिती तर अत्यंत वाईट आहे. 4-5 फूट खोल असलेल्या या गटारीतील घाण कधीही न काढल्याने, महिनोने महिने त्या स्वच्छ न केल्याने गटारीचे घाण पाणी रस्त्यावर अगदी गुडघ्यापर्यंत येते. श्री पाराच्या मंदिरात आणि जवळच्याच महादेव मंदिरात जाणाऱ्या भाविकांना हे घाण पाय घेऊन मंदिरात कसे जावे असा प्रश्न निर्माण होतो. या भागातील आणि या परिसरातील नागरिकांना या रस्त्यावरून जाताना अगदी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, पायी जावं लागतं. नगरपालिकेने नागरिकांच्या पाठपुराव्यानंतर गटारी स्वच्छ करण्याचे काम तात्पुरते सुरू केलेले आहे, पण पावसाळ्यात या भागात नेहमीच तलाव साचतो. येथील पाण्याचा निचरा करण्यासाठी कायमस्वरूपी उपाय पालिकेने करावेत अशी अपेक्षा या भागातील नागरिक व्यक्त करत आहेत. अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही येथील नागरिकांनी दिला आहे.
दरवर्षी पावसाळ्यात सुद्धा एवढ्याला कमरे इतकं पाणी असते इथे. गटार साफ केल्या जात नाही आणि जाणारा येणाऱ्याला एवढी तकलीफ होते इथे की बस. पण मग असं आमची म्हणजे असं म्हणणं आहे की इथे मोठी गटार बांधून द्यावी,
म्हणजे
रस्ता व्यवस्थित
रस्ता
कायमची समस्या सोडवून
व्हावा.
व्यवस्थित करावा, कारण खूप त्रास होतो आम्हाला.
टाका ही, कायमची सोडवा.
अतिशय दरवर्षी घाणीचं साम्राज्य असते आणि अतोनात जाताना मंदिरात जाताना त्रास होतो प्रत्येक वेळेस.
दरवर्षी भाजीपाला घ्यायला जायचं, इकडे जायचं आपण.
काही
घाण पाय मंदिरात जातात.
हेच घाणीचे पाय सगळे मंदिरामध्ये जातात.
हे घाण पाय मंदिरात झाले.
महिन्यापासून तुंबलेली आहे व महिनाभरापासून
मग मग सांगते ना तक्रार.
कायम दरवर्षी घाण असते आणि इथे
तिथं काम होत नाहीये.
तक्रार
थोडंसं जरी पाणी आलं तरी इथं सगळ्या ब्लॉकेज होऊन जातात गटारी.
मी त्या दिवशी फिरायला गेली तर या अर्ध्या म्हणजे अर्ध पाऊल होतं हे, इतकं एवढं पाणी, एवढ्या पाण्यातून आली मी, घाण पाण्यातून.
नेहमी सकाळी फिरायला जावं लागतं आणि हाच रस्ता आहे आमचा नेहमीचा.
आणि बरं आता आम्ही एक तर एजड माणसं आहोत, काही पडले झडले
पडले झडले तर त्रास
शाळेचे
झडले तर याची जबाबदारी
आहे ना.
विद्यार्थी पण त्यांना त्रास होतो ना शाळेच्या विद्यार्थ्यांना.
कोण घेईल मग?
नाही, आता कायमस्वरूपी करा, कायमस्वरूपी करा.
आणि त्यात लहान लहान मुलं, शाळेची मुलं ते जातात. लहान लहान.
नाव अक्षय विश्वनाथ मानकर. मी राहणार विखे चौक, मानकरवाडा इथे राहतो. आमचा आराध्य देवते पाराचा गणपती. इथे जायला फार अडचणी येतात. महिला जाता, आम्ही जाता, लहान लेकरं जाता व शाळेत जाता मुलं. त्यांना एक वर्षापासून असा त्रास होत आहे दादा की दोन्हीकडून इथून गटारी गेलेल्या आहे. त्या तिच्यामधून ओव्हरफ्लो पाणी वाहते व त्या ओपन आहे, तिच्यावरती फरशा नाही, काय नाही. घाणीचं साम्राज्य इथे विखे चौकामध्ये, मन्यारवाडा, पाराच्या गणपती इथे फार झालेला आहे. वारंवार आम्ही तक्रार दिली, नगरपालिकेत गेले, प्रशासन अधिकारी सगळ्यांना सांगून एक वर्षापासनं ते टाळाटाळ करता. नवरात्र झालं, गणपती झाले, सगळे सण इथून पास झाले. आम्ही स्वखर्चांनी फरशा ठेवितल्या, तिथे कस मारले, पावडर मारले, तरीसुद्धा हे काम होत नाही आहे. आणि
नमस्कार, माझं नाव योगेश विश्वनाथ महाजन, राहणार विखे चौक. आम्ही वारंवार CO मॅडमला तक्रार दिल्यानंतर त्यांनी आज माणसांना पाठवलं आहे आणि उद्याच्या दिवशी आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो, पण CO madam तिथे उपलब्ध नव्हत्या. त्या काहीतरी जुना सावदा रोड इथे सफाई अभियानाला गेल्या होत्या आणि त्यांना गावातल्या समस्या दिसत नाही आहे. लहान लहान लेकरं जाता इथून, शाळेतून येणारे लेकरं, मंदिरात जाणाऱ्या बाया, आणि एक बाई अक्षरशः इथे पळून गेली या गड्ड्यामध्ये. या गड्ड्यामध्ये पडल्यानंतर त्या बाईचा तांब्याही आणि त्या बाईही सुद्धा अर्धवट नालीमध्ये पळून गेली. त्याच्यानंतर लहान लहान मुलं जातात, तुम्ही बघत असाल शाळेतले मुलं सगळं बिलकुल म्हणजे ह्याच रस्त्यानं आवाजाव आहे. खळ्यावरचे लोक, महात्मा फुले चौकातले लोक, विखे चौकातले लोक, अजून हनुमान चौकातले लोक सगळे याच रोडाने येवजाव करतात. त्याच्यानंतर याच्यावरती आम्ही आता आज असं लक्षात घेतलेलं आहे की आम्ही डायरेक्ट आज आमरण उपोषण करणार आहे. आज
नाही, मग आता काय काय पालिकेने काय केलं पाहिजे इथे, काय योजना उपाय केले पाहिजे?
योजना अशी आहे, आमचं म्हणणं हेच आहे दादा की तिथून तर इथपर्यंत नाली बांधून द्यायला पाहिजे आणि ही नाली तिथून तर इथपर्यंत सफा करून द्यायला पाहिजे, बस, दुसरं काहीच म्हणणं नाही.
केव्हा येता हे लोक साफ करायला, किती दिवसातून येतात कधी?
8-15 दिवस झाले इकडे कोणी आलेलं नाही आहे आणि येता एक फावडी मारली चालले जाता. त्याच्यानंतर गटारीतला कचरा तसा तसा पडून राहतो.
तुम्ही पालिकेकडे तक्रार या सफाईसाठी कधी पाठपुरावा केला नाही का?
हो, फोन लावले, अजून पत्रही दिलं, लेटरही दिलं त्यांना, ते काही उपाययोजना करायला तयार नाही. महिला जाता या रस्त्याने.